जय शिवराय मित्रांनो, आपल्या मुलाखत या भा दुसऱ्या भागामध्ये आपलं मनापासून स्वागत करतो आहे.
बघा, आपल्या समोर शंकर उभा आहे. नमस्कार, मला जर आपलं नाव सांगू शकाल का?
नमस्कार. माझं नाव संकेत रघुनाथ जाधव, कुंभारली.
आपण आलात कुठं? कुंभार इथून.
कुंभारली.
अं, मला जर आपल्या बैलाचं नाव सांगू शकाल का?
आपल्या बैलाचं नाव आहे महाकाली एक्सप्रेस शंकर.
आपण सगळेजण ओळखतात त्याला. अं, बैलाची मेहनत कशी घेत आपण?
बैलाची मेहनत काय इतर बैलांप्रमाणेच.
अं, त्याला पोहणी वगैरे देणं,
हा, आता पावसाळी बोनी नसते, उन्हाळी बोनी चालू असते.
उन्हाळ्यामध्ये पोहणी देतात.
हा.
आतापर्यंत नांगरणीमध्ये आणि छकड्यामध्ये असं किती वेळा गुलाल घेतले असेल?
ते गुलाल काय एवढं सांगता येणार नाही, पण शंभर क्रॉस आहे, शंभर टक्के.
ओके. अं, मला असं समजलं होतं की स्वतः अं, फेरा फेरा नसताना तुम्ही अं, बैल एकटा पळवला होता.
होय.
तर अनुभव काय सांगाल मला जरा?
नाही, बैल कसं शिस्तीला एक नंबर आहे, त्यामुळं आम्ही एकटा पळवला होता.
ओके, बिंदास पळू शकतो तुम्ही.
होय.
ओके. अं, त्याचा स्वभाव कसा मला सांगू शकाल?
स्वभाव तो असा मै- मैदानात शांत असतो, पण घरी म्हणजे एकदम रागीट.
हा, ओके, मैदान पूर्ण शांत होतं.
हा, मैदानात शांत असतो.
ओके. अं, शेवटचा प्रश्न, म- तुम्ही त्याच्यावर किती प्रेम करता मला सांगू शकाल?
प्रेम एवढं करतो की माझ्या शब्दात सांगता येणार नाही, एवढं प्रेम करतो बैलावर.
Okay, thank you.
हे मोठी शीट घ्यायचा, आमचा मोठा शीट आहे. आता सगळं याच्यावर, आमचं काही नाही नाही.
मला जर सांगू शकशील का, जर गेल्या वर्षी आपण किती गुलाल मारलेले आहेत? हां, ओके. स्वतः मालक आहेत त्यांचे, बघा कसं करतोय. ओके, नमस्कार. अं, आपण दादाला सगळेजणच ओळखता, आपला नांगरणी क्षेत्रातील बादशाह म्हणून ओळखलं जातं. मला जरा सांगू शकाल का जरा आपला अनुभव कसा असतो नांगरणी क्षेत्रामध्ये?
नांगरणी क्षेत्रामध्ये ही अ, नांगरणी फक्त स्पर्धेसाठी केलेली जात नाही, तर अ, जे आपले अ, ग्रामीण शेतकरी सगळे कामानिमित्त म्हणा किंवा मुंबई पुण्यासारख्या सिटीत जाऊ- जाऊन राहिलेत, त्यांना शेती करून व्यवसाय करावा यासाठी प- स्पर्धेचं स्वरूप राबवलेलं आहे.
हा हा
त्यातून लोक शेती प- टाकलेली शेती पुन्हा शेती होत आहे.
ओके. आज आपल्या किती जोड्या आणलेल्या आहेत दादा?
आपल्या घाटी गटातून चार आहेत, मी गावठी गटातून एक आहे.
ओके. अं, मला जरा आपला अनुभव सांगाल का की आपण किती वेळा गुलालात सतत राहिलेला आहात?
मी आता हे सोळा वर्ष झाली, सोळा वर्षात अं, कायम आता एक दोन वर्ष फक्त ऍक्सिडेंट झाल्यापासून ना- थांबलोय, मुलगा होतो म्हणून आपण पहिला मीच कायम असं म्हणजे प्रत्येक मैदानात गुलाल असायचा करायला पाहिजे.
ओके ओके
आणि ह्या जे स्पर्धेचं स्वरूप जे राबवलंय कोकणाचे नांगरणी स्पर्धा, ह्या फक्त अं, स्पर्धा नसून तर शेती करून स्पर्धा करतात लोकांच्या मनोरंजनासाठी, लोकांना जी शेतीची आवड निर्माण होण्यासाठी.
हा, बरोबर,
पण जॅकीने सुद्धा स्पर्धा शेती करून अं, आपली स्पर्धा खेळली पाहिजे.
Thank you दादा. अं, नमस्कार, मला जर आपलं नाव सांगू शकाल का?
नमस्कार. माझं नाव दिलीप शंकर बने, वडेरू गाव माझं.
ओके.
आणि काका, आपलं नाव कसं?
दीपक रामबाडे,
दीपक रामबाडे. आपलं गाव कुठं?
खेरशेत.
तीर्थे. अं, ओके, मला जरा मला जरा आपल्या बैलाचे नाव सांगू शकाल का?
हो, त्या बैलाचं नाव आहे सोन्या आणि ह्याचं नाव आहे बंड्या. सतत तो दोन तीन वर्ष पळतोय. अनेक वेळा त्यांनी गुलाल घेतलेला आहे, ह्यांनी गुलाल घेतलेला आहे. आणि ही स्पर्धा चालू झाली सरण गावात, मागजनच्या इथे सरणगाव म्हणून. या स्पर्धेला आतापर्यंत चौदा वर्ष झाली आणि आम्ही सतत चौदा वर्ष या स्पर्धेमध्ये भाग घेतोय. आधी ह्याच्यापूर्वी आमच्याकडे घाटी बैलांची जोडी होती, ती आता सध्या आम्ही कमी केलेली असून गावठी बैलांकडे आम्ही दुसरी जोडी आता तयार केलेली आहे आणि तिथपासून आतापर्यंत आम्ही सतत ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतोय.
आपण बैलां बैलांची काळजी कशी घेता जरा सांगा मला.
घर बैलांची काळजी काळजी अगदी आपण घरच्याप्रमाणे घेतो. मुलांना बैलांना जे खुराक असतंय तर अगदी आपण खा- कमी खातो आणि त्याच्या पद्धतीने बैलांना जे काही लागतं, समजा आता हुलगा हा प्रकार जवळजवळ शंभर सव्वाशे रुपयाच्या वरती किलो झालेला आहे, तरीही आपण ते घालतो. पत्री पेन असेल, भात असेल, गहू असेल, अजून आटा असेल मक्याचा वगैरे, हे सगळ्या पद्धतीचं आपण त्यांना खाद्य घालतो. आज त्या बैलांची तब्येत बघून तुम्हालाही कळत असेल.
लक्षात येतेच आपल्या की बैलांची ठेवणी कशी आहे ती. अं, माझा शेवटचा प्रश्न, आपण आपल्या बैलांवरती किती प्रेम करता?
आम्ही आमच्या बैलावरती अतोनात घरच्या मुलाबाळांसारखं प्रेम करतो. वेळ पडल्यास आपण गोट्यात झोपायची सुद्धा तयारी ठेवून, जर बैलाला काही झालंच तर गोट्यात झोपण्याची सुद्धा आमची तयारी असते आणि झोपतो सुद्धा आम्ही गोट्यात. आणि बैलांच्या अशा प्रकारे आम्ही काळजी घेतो तेवढी. आणि वेळ पडल्यास जर बैलांना गोट्यात नाही तर आम्ही आमच्या घरात सुद्धा आणून बांधून त्यांच्या आम्ही काळजी घेतो.
काळजी घेता, बरोबर. ओके.
नाव काय बोलला?
दीपक रामबाडे. चला चला.
ह्यांचं नाव आहे दीपक रांबाडे म्हणून, खेरशेतचे आहेत हे आणि हे अनेक वर्ष या स्पर्धेमध्ये आहेत. आता त्यांना शारीरिक थोडंसं व्यंग आल्या कारणाने तरी आजही त्यांच्या वाड्यामध्ये पाच बैल आहेत. ह्यांच्याकडे पूर्वी घाटी बैल होती, आता ही बैल ही पाच बैल पाळतात आणि अजूनही त्यांची घाटी बैल घेण्याची इच्छा आहे. आणि ही परिस्थिती जी अशी असून सुद्धा देखील पाऊस.
पाहू शकता, हा. पायाने काका थोडे काकाने थोडा चालता येत नाही त्यांना, तरी त्यांची किती आवड आहे ते बघा. आपण आपण पाहू शकता, असा जिद्दी शेतकरी आपण आपल्या समोर आता आहे. अं, नमस्कार, मला जर आपलं नाव सांगू शकाल का?
माझं नाव जितेंद्र सुहास अवेरे.
आपण आलात कुठून?
मी गुहागर तालुक्यातून वरवेली गावातून आलोय.
त्या ग्रुपचं नाव कसं?
माझं बुलेट ग्रुप वरवेली.
ओके. अं, आपण बैलाची काळजी कशी घेता?
बैलाची काळजी म्हणजे बैलाचा कंटिन्यू व्यायाम, बैलाला वेळच्या वेळी खाद्य, अ, बैलाला पोळणी, बैलाला टायर बांधून व्यायाम देणे, सगळं कंटिन्यू कंटिन्यू आपली सगळी बुलेट ग्रुप संपूर्ण करतच असते कायम.
ओके. आतापर्यंत छकड्याला आणि नांगरटीला किती वेळा गुलाला आलेला आहे?
अ, छकड्याला म्हणायला गेलं तर बुलेट आपला छकड्याला बिनजोडला पळायचा. अ, आता त्याला मी सहसा यावर्षी पळवला नाही, एक दोन मैदानच पळवला. अ, बैलाकडून गट निघतो, सेमीला बैल निघत नाही, कारण बैल अ, छकड्याला तीन फेरे पळालेला नाही. शक्यतो अ, बिनजोड आणि चिखलगुट्टामध्येच अ, बैल आपला पळालेला आहे कायम.
ओके.
अं, नांगरणीचं काय तुम्ही सांगू शकाल?
अं, नांगरणीमध्ये तर आपल्या बैलाचं काय बोलण्यासारखंच नाही. आपला बैल आतमध्ये झेंडा धरून पळतो. बाहेरचा बैल किती स्पीडचा असला, बाहेर बाहेर पळणारा तरी त्याला झेंड्याच्या आतमध्ये ओढून घेऊन झेंड्याला टर्न मारून आपला बैल कायम स्पीडमध्येच पळत असतो.
ओके. आज त्याच्या जोडीला कोण असणार आहे?
अं, आपला पांढऱ्या दादांचा सुंदर असणार आहे.
माझ्या सुंदर आपल्या अं, जोडीला असणार आहे. अं,
त्र्याऐंशी नंबरला शौनक महेश भुवन आगरे.
बैलाचा स्वभाव जरा सांगू शकाल?
अं, बैल म्हणायला गेला तर फार राबीट, एकदा रागीट आहे, भरपूर रागीट आहे. मैदानात आला तर तुम्ही त्याला म्हणणार नाही की हा बैल असा रागीट आहे. एकदम शांत आणि बैलाला न्याल तसा बैल आपला मैदानामध्ये जातो. त्याला फक्त घरी असला की तो भरपूर रागीट.
भरपूर रागीट आहे.
हा,
अं, मला शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही आपल्या बैलावरती किती प्रेम करता?
प्रेम तर काय भरपूरच, भरपूरच
हं? तरी पण शब्दात सांगू शकाल का?
रामचंद्र घाणेकर, कैलासवासी रामचंद्र घाणेकर
प्रेम मध्ये काय सांगू शकत नाही प्रेम किती होतं ते. बैलाला जेव्हा मी माझ्याकडे आणली तेव्हापासून बैलाने मला म्हणजे माझ्या अपेक्षेपेक्षा पण जास्त बैलाने मला काय मिळवून दिले. गेल्या वर्षी बैलाने मला अठ्ठावीस गुलाल कायम, म्हणजे प्रत्येक मैदानात माझा बैल गुलालात होता. मला अपेक्षा पण नव्हती की आपला बैल का कुठल्या मैदानात गुलालात राहील, परंतु त्या बैलाने एवढं मला गेले- गुलाल करून दिलेत की आता जे काय माझं नाव झालंय ते सगळं या बुलेटमुळे झालंय आणि आमच्या या सगळ्या संपूर्ण बुलेट ग्रुपमुळेच झालंय.
पंचवीस नंबरला या रामचंद्र कैलासवासी रामचंद्र घाणेकर
अं, तुमचा जरा घरच्यांबरोबर स्वभाव सांगू सांगू शकाल?
अ, घरी बैल तसा म्हणजे एकदम असा मार- मारकाच आहे.
मांडकी.
बैल कोणाला असा घरी वाड्यातून सोडून वगैरे देत नाही. शक्यतो ही आपली चार सगळी पोरं आहेत, सगळी बुलेट ग्रुप, त्यांच्यापैकी कोण असेल तर त्याच्या मनात असेल तर, नाहीतर तो तरी तरी देत नाही.
या ठिकाणी आपल्या या स्पर्धेची घाणेकर गुरुजी
मालकीला वगैरे
अ, मालकीला मा- आईला अजिबात काय करत नाही बैल. अ, पप्पांना वगैरे सगळ्यांना बैल मारायला जातो.
जय हनुमान शरद बाबू दलिया किती उचलायला या शरदवाले शरद बाबू दलियार आपला नंबर असेल त्र्याण्णव.
आवड चांगली सुटली खरंच. अं, आपण जेव्हा गुलाल घेऊन घरी जाता तेव्हा सगळ्यांचा, घरच्यांचा किंवा आपल्या ग्रुपचा काय आनंद असतो सांगू शकाल?
ग्रुपचा आनंद जर आमची मुलं तर गुलालात अ, राहिले तर आमची मुलं खूप एकदम म्हणजे खुश असतात. भले तो दहावा नंबर येऊ दे, आठवा येऊ दे, सातवा येऊ दे, किती नंबर येऊ दे, आमची मुलं म्हणजे सगळी बुलेट ग्रुप तर एकदम आनंदी आनंदात असतात. आणि घरी माझी आई आणि पप्पा, दादा वगैरे सगळे तर बै- बैलाच्या आतुरतेने वाट बघत असतात, बैल गुलाल घेऊन कधी घरी येतोय.
जय सांबा प्रसन्न विघ्नेश देसाई.
टी शर्ट घातलं. नमस्कार, अं, मला जर आपलं नाव सांगू शकाल का?
नमस्कार. विश्वास रमेश मोहिते.
अं, आपल्या बैलांची नावं सांगाल का आणि त्यांचे मालकही सांगा मला.
हा आमचा सा- हा बैलाचा मालक आहे मी, सर्जा.
ओके.
म- माझं गाव कणबस्ते भीमनगर.
ओके.
हा आमचा श- छोटा शंकर.
ओके.
हा.
रवींद्र रामा
पेडंबे, गाव पेडंबे.
अजून मागे ते पण आपल्या बरोबर आहेत का?
हा, आमच्या इकडचेच आहेत.
ओके.
तिकडचे पण आमचं छ- राजीव.
ओके, त्याचे तीन जोड्या घेऊन आलेल्या आहेत गावाडीतील.
हो हो.
अं, मला जर आता आतापर्यंत आपण किती वेळा गुलालात आलेला आहे?
आमच्या ह्याने एक गुलाल घेतला पहिला गेल्या वर्षी.
ओके, म्हणजे कायमस्वरूपी गुलालात असतात.
गुलालच असतो.
ओके. अं, तुम्ही त्यांची काळजी कशी घेता जरा सांगाल?
आम्ही काळजी एकदम खूप त्यांची म्हणजे लहान मुलासारखी घेतो.
ओके, खाणं पाणी सगळं व्यवस्थित.
व्यवस्थित टायमावरती वगैरे.
ओके. अं, तिचा स्वभाव कसा मला जर सांगाल?
स्वभाव जरा रागिष्ट आहे.
ओके, मग घरच्यांना सा- सोडून वगैरे देतो की?
हो हो, घरच्यांना वडील जास्त सोडतात, घरच्यांना सोडायला वगैरे देतात.
अं, मला शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही आपल्या बैलांवरती किती प्रेम करता सांगाल?
आम्ही खूप प्रेम करतो आमच्या बैलांवरती, बैलाची लई काळजी करतो.
ओके. त्यामुळे आपला छोटा शेतकरी आहे, तुम्ही पाहू शकता, आज अं, बैलगाडी नांगरणी स्पर्धेसाठी आलेला आहे. ओके. अं, नमस्कार.
नमस्कार.
मला जर आपलं नाव सांगू शकाल का?
आर्यन कदम, आरवले.
आरवली. आपल्या जरा बैलांचे नाव सांगू शकाल?
हा छोटा शंकर आणि तो मोठा शंकर.
दोन शंकर घेऊन आलेले आहे. अं, त्यांचा जरा स्वभाव कसा आहे?
हा रागिष्ट आहे, तो जरा आहे शांत आहे थोडा.
म्हणजे घरी आईला वगैरे सोडून देतो की कसं काय?
नाही, वडिलांना तो.
कोणा घरच्यांना देत नाही. ओके. अं, त्याची त्याची काळजी कशी घेता तुम्ही?
लहान मुलासारखी.
मुलासारखी.
चांगले आहेत.
सकाळी खाणं?
हा, दुपारी पाणी वगैरे टाइमवर.
ओके. ओके. अं, शेवटचा प्रश्न, तुम्ही आपल्या बैलांवरती किती प्रेम करता?
खूप. लहान मुलाला जेवढं करतो तेवढंच त्याला पण.
आपल्या बैलावरती किती प्रेम करता?
आयटम पेक्षा जास्त करतो.
आपल्या बैलावरती प्रेम करता.
हा.
ओके. आपल्या बरोबर आहे छोटा शेतकरी, थोड्या आता माहिती घेणार आहोत आपण त्याच्याकडून. अं, नाव का सांगता मला जरा तुझं?
आदर्श संजय मोहिते, भीमनगर.
ओके, तू गाव कुठलं?
भीमनगर.
अं, तुझं तो कणबस्ती भीमनगर.
कणबस्ते भीमनगर. हा.
ओके, आपल्या बैलांचे जरा नाव सांगशील मला?
हा हा तो राजू.
कुठला हा?
राजू.
राजू. आणि हा?
हा सर्जा आहे.
हो.
सर्जा.
सर्जा. ओके, तुला ते मारतात की तू हात लावू शकतो त्यांना, कसं काय?
हात लावतो.
दोन्ही सोडू शकतो.
हो.
मला तुझ्या शाळेला सुट्टी आहे की सुट्टी घेऊन आलाय?
सुट्टी घेऊन आलो.
ठीक आहे.
हा.
तुला किती आवडतं चिखल नांगरणी स्पर्धा?
भरपूर.
भरपूर आवडते.
हो.
ओके. तू तुझ्या बैलावरती किती प्रेम करतो?
भरपूर.
खूप करतोस.
खूप.
ओके. अं, नमस्कार, मला जर आपलं नाव सांगू शकाल का?
प्रमोद शिवराम देसाई.
ओके, आपलं गाव कोणतं?
तुरल.
आपल्या बैलांची नावं सांगाल मला जरा?
सुंदर बंटी.
सुंदर कोणता?
हा.
हा सुंदर, आणि तो तिकडे तो बंटी.
बंटी.
अं, आपण बैलांची काळजी कशी घेता जरा सांगा.
काळजी कशी काय चांगली.
तुम्ही त्यांची काळजी कशी घेता मला जरा सांगा.
काळजी काय पोट पोर आहे पोरांसाठी.
मोठ्या पोरांसारखी घेता.
हा.
वेळेवर त्यांना खाणं पाणी सगळं घालता, बरोबर ना?
हा, काना सर्व. हा.
आतापर्यंत आपली जोडी किती वेळा गुलालात आलेली आहे?
या फर्स्ट फर्स्ट मैदान आहे.
फर्स्ट फर्स्ट टाइम तुम्ही मैदान आणलेली आहे.
हो.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी
गेल्याशी आले.
हा, गेल्या वर्षी.
चोवीस मध्ये मला वाटतं सात आठ झाले.
हा, ओके, सात आठ मैदान झाले, तुम्ही गुलाल मारलेले आहे.
सात आठ सात. हा हा.
ओके. अं, मला शेवटचा प्रश्न आहे, आपण आपल्या बैलांवरती किती प्रेम करता?
भरपूर प्रेम करतो.
भरपूर म्हणजे शब्द जरा सांगा मला.
जीवापाड.
प्रेम करता यांच्या.
हा.
ओके.
ते त्यांचं कालीच आहे सुंदर.
ओके.
हे त्यांच्याबरोबर सगळे साथीदार आहेत, त्याच्याबरोबर परत छोटे शेतकरी पण आलेले आहेत.
होय होय.
Thank you. नमस्कार, मला जर आपलं नाव सांगू शकाल का?
नमस्कार. हा, आमचं नाव तुरलचे कारभारी.
ओके.
तुरलच्या कारभारीच्या नावाने एक जोडी पलते.
हा,
आणि हा
पहिलं तर जरा ओके ओके.
हा मोरे आहे, आता सोळा वर्षाचा आहे. आणि तो छोटा मोरे आहे.
हे घरच्या गाईचे आहेत की विकत घेतलेले आहेत?
हा, नाही, बाहेरूनच आणलेली आहेत, पण झाले आमच्याच घरी आहेत, दावणीला आमच्याकडेच आहेत.
हा, ओके. अं, दोघांचा स्वभाव कसा आहे?
स्वभाव एकदम चांगला आहे, काय मारत नाही, काय नाही, एकदम शांत.
शांत. अं, तुम्ही त्यांच्यावरती किती प्रेम करता?
आम्ही तर जीवापाड प्रेम करतो, हे सगळे सगळे प्रेमीच आहेत ते त्यांचे.
ती सगळी गँग प्रेमी आहे.
हा,
ओके. आतापर्यंत आपल्या जोडीला किती वेळा गुलाल लागलेला आहे?
गुलार तर हा आता चार चार पाच वर्ष हा गुलारच घेतोय. गेल्या वर्षी गेल्या वर्षी नाही म्हणजे चौदा तेरा गुलार त्यानेच केले.
ओके.
यंदा हा आहे, गेल्या वर्षी पण त्याने गुलार केला. ह्याच्या जोडीला दुसरा एक पाखऱ्या म्हणून आहे, पाखऱ्या एक नामांकित बैल आहे, तो पण ह्याच्या जोडीला असतो.
ओके.
या गेल्या वर्षी चौदा गुलार घेतले.
अं, तुम्ही त्यांची काळजी कशी घेता?
आम्ही काळजी खूप म्हणजे एक उद्या लहान पोरासारखी काळजी करतो आणि सगळे त्याची म्हणजे एकदम जीवापाड प्रेम करतात.
ओके.
आणि ह्या दोन्ही पण जोड्या आमच्या एकाच वाडीतल्या आहेत, एकाच वाडीतल्या,
एकाच वाडीतले आहेत. सगळे एकदम एकत्र घेऊन आहात.
एका हा एकत्रच असतो आम्ही.
Thank you. नमस्कार, मला जर आपलं नाव सांगू शकाल का?
संदेश तुकाराम माने, खेडवरनं.
ओके. आपण आलात कुठून? केरळ. बैलांची नावं कशी आहेत?
हा सोन्या आणि हा रोमन आहे.
हा, ओके. आणि आतापर्यंत बैलाने किती गुलाल मारलेले आहे?
मारलेत दोन चार गुलाब तर मारले.
म्हणजे गुलालामध्ये असतात ते.
हा सर.
ओके. अं, पाच वाज सुट्टी आहे की कसं काय?
नाही, सुट्टी नाही, शाळा आहे.
शाळेला दांडीवर तुम्ही आलेला आहे.
हा, दांडीवर.
ओके. तुम्हाला चिखल नांगरणी स्पर्धा बघायला आवडते की कसं काय?
हो, आवडते, खूप आवडते, खूप आवडते.
हा, मग छकड्याला नेता का नाही आपले बैल?
नेतो ना छकड्याला.
छकड्याला पण घेऊन जाता.
हो,
Okay, thank you.
Thank you दादा.
नमस्कार, मला जर आपल्या नाव सांगू शकाल का?
नमस्कार, आमचं नाव सावंत, मी खेड तिसंगीवरून आलोय.
ओके.
हा आमचा बैल एक आहे सोन्या.
हा,
आता कु- गेल्या वर्षी कृषी प्रदर्शन झालं आपल्या वाशिष्ठी मिल्कचं चिपळूण, त्यामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी सोन्या.
चिपळूणमध्ये. ओके
आणि हाच आमचा दुसरा बैल आमचे मित्र संजय कोकरे यांचा यंदाची नवीन खरेदी रोमन.
ओके ओके. अं, मला जरा सांगू शकाल का की त्यांची तुम्ही काळजी कशी घेता?
काळजी म्हणजे काय, आपला रोजचा सराव, बैलांचा खुराक, वैरण वगैरे, आपला रोजची पो आठ आठवड्यातनं पोहणी एकदा, बैलांची चाल, छकड्याला धरणे, एवढंच.
ओके. अं, अजून एक प्रश्न, तुम्ही ला- ला- लावणी आणि छकड्याला ते दोन्ही स्पर्धेला नेता की कसं काय?
दोन्ही दोन्ही याला. आता सोन्याला तरी द- दोन्ही याला नेतो.
दोन्ही स्पर्धेला.
ही अंदाजी आत्ताचीच अं, महिन्यापूर्वीची खरेदी आहे, त्यामुळे दोन्ही याला आम्ही नेतो.
खरेदी. बरोबर बरोबर. ओके. अं, त्यांचा स्वभाव कसा मला जर सांगू शकाल?
स्वभाव म्हणजे घरी एकदम शांत असतात दोन्ही. आता मैदानात तुम्ही आता मागाशी बघितलं तर, त्यामुळे घरी शांत, हा मैदानात गरम होतात बैल.
हो, तेच तेच तेच. कोणाला लागीच होतात ते. बरोबर बरोबर. ओके. तुम्ही त्यांच्यावरती किती प्रेम करता जर सांगू शकाल?
तर प्रेम काय ते सांगण्यासारखं नाही, त्याच्यापेक्षा जास्त जीवापाड प्रेम.
जीवापाड प्रेम करतात. ओके.
आता बैलांकडे बघून तुम्हाला कळतच असेल.
नाही, नक्कीच नक्कीच, कारण त्यांचं शरीर असले वगैरे सगळ्या गोष्टी बघायला तर खूप छान ठेवली त्यांची.
हो,
ओके. आतापर्यंत आपल्या ब- जोडीने किती वेळा गुलाल घेतलेला आहे?
तिथे म्हणजे बैल नेहमी अं, एक दोन मैदान गेले तरी बैल गुलालात असतात.
गुलालच असतात.
हो, दोन.
Okay, thank you. नमस्कार. अं, मला जर आपल्या ग्रुपचं नाव सांगू शकाल का?
आमच्या ग्रुपचं नाव आहे मनोहर चाळके मित्रमंडळ.
ओके. अं, जर आपल्या ग- गा- गावातून किती जोड्या आणलेल्या आहेत का सांगू शकाल मला?
आठ जोड्या आणलेल्या आहेत. आरवली आणि चिंचगुरूतनं आमच्या ग्रुपच्या आठ जोड्या आहेत.
आठ जोड्या आणलेल्या आहेत.
हा,
ओके. अं, त्याच्यामध्ये गाव गावठी किती आणि घाटी किती आहेत?
गावठी दोन आणि पाच घाटी, सहा घाटी.
पाच घाटी आहेत. ओके. अं, मला जर सांगू शकाल आपण बैलांची काळजी कशी घेता?
आता काय रोज तालीम वगैरे देतोय आता ह्या ह्या चिखलाच्या सीझनला.
ओके.
आणि खाणं पिणं पत्री पेंड, मकाचून, आटाभुशी, बुलेट राजा, हिंदकेसरी.
हा, म्हणजे हे सगळं हे करतात तुम्ही, बरोबर.
हा, रतीब चालू आहे बैलांना.
अं, त्यानंतर आतापर्यंत आपल्या जोड्या किती गुलालात आलेल्या आहेत?
सगळ्याच ही बैल कायम गुलाल असतात.
कायम गुलालामध्ये असतात.
हा,
आणि आपला जॅकी कोण असतो जरा मला समज नाव समजू शकेल तुझं?
मी स्वतः साहिल चाळके, साहिल सुरेश चाळके.
स्वतः नाव कसं? साहिल सुरेश चाळके स्वतः जॅकी असतात. आणि या सगळ्या जोड्या आपल्या ग्रुपमधूनच घेतल्या सगळ्या त्यांनी, तुम्ही पाहू शकता. आणि मला जरा सांगू शकाल की तुम्ही युवा वर्गाला काय प्रेरणा द्याल?
युवा वर्गाला आपण प्रेरणा हीच देतो, छकड्याच्या मैदान असतील तर आम्ही छकड्याला आपण हे सगळं एवढे मुलं असतात आमच्या बरोबर, आमचा दा- दादाचा आशीर्वाद असतोच मनोहर चाळके.
हा. ओके ओके ओके.
आणि छकड्याला पण आम्ही बैल पळवतो, चिखलाला पण हीच बैल पळवतो आम्ही, त्यामुळे दोन्ही सीझनला बैल आमची काम करतात.
शेती वगैरे सगळे कामं आटपून आपले बैल
शेती हो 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 नाही, शेती, नांगरणी, परत अ, स्पर्धा, हे दोन्ही काम आमचे चालूच असतात.
सगळं सगळे बैल करत असतात.
हा.
ओके. आता मुंबई शहरामध्ये ते मु- मुलं जातात, त्यांना तुम्ही काय सांगाल?
आमच्याकडे मुंबईत पण राहणारे आहेत, पण जेव्हा मैदान लागतं तेव्हा सुट्टी काढून मैदान करण्यासाठी खास मुंबईवर येतात.
हा.
एक आमचा मित्र आहे भाई चाळके म्हणून, तो खास गोव्याला आहे, तो तो गोव्यावरून पण येतो अशी नांगरणी स्पर्धेसाठी.
खास अं, नांगरणी.
हा, एक वेळ शेतीला येणार नाही, पण नांगरणी स्पर्धेसाठी, छकड्याच्या स्पर्धेसाठी शंभर टक्के येणार.
माझा शेवटचा प्रश्न आहे, आपण आपल्या बैलांवरती किती प्रेम करता जरा सगळीजण घेऊन सांगाल का मला?
आम्ही खूप प्रेम करतो.
Thank you.
मला जर आपलं नाव सांगू शकाल का?
माझं नाव चेतन लटके, राहणार कामटे.
ओके ओके.
बैलाचं नाव गब्बर.
गब्बर. अं, आतापर्यंत तो किती वेळा गुलालात आलेला आहे?
बैल आम्ही यंदाच्या छकड्याच्या सीझनला घेतला.
ओके
यंदा छकड्याच्या सीझन त्यानं दहा गुलाल केला.
ओके.
एक दोन तीन नंबरात कायम बैल राहतो.
कायम बसतो.
पहिल्यांदाच त्याला नांगरणी स्पर्धेला आणलेला.
ओके. त्याचा स्वभाव कसा आहे मला जर सांगू शकाल?
स्वभाव तसा बैलाचा रागीट आहे, पण तेवढा प्रेमळ पण आहे.
हां. ओके.
म्हणजे माणसाला काही करत नाही, पण बाकी र- रग आहे ना त्याची, ती मैदानात चांगली आहे.
हां, ती दाखवतो बरोबर त्याची ती. अं, तुम्ही त्याची काळजी कशी घेता?
काळजी आता रोज त्याला सकाळी त्याला धुणं वगैरे असतं, त्याचं खाणं चालू असतं.
हां.
खाण्यामध्ये त्याला बुलेट राजा, उडीद डाळ, अ, म- मका आटा, हे सगळं चालू असतं त्याचं.
ओके ओके. हां. ओ हां.
त्याला रोज अ, व्यायाम म्हटला तर त्याला एक दोन किलोमीटर आम्ही रोज चालवतो.
चालवतो. हां.
कधीतरी नांगराला धरतो, कधीतरी पोहणी टाकतो.
ओके
असा त्याचा व्यायाम आहे. कधीतरी छकड्याला झोपून कधी फेरा टाकतो.
ओके.
आता ते नांग पावसाच्या सीझनला आहे ना, फक्त बैल चालवतो आम्ही.
चालवतो. आणि फर्स्ट टाईम तो आता चिखल नांगरणी झालेला आहे.
नांगरणी स्पर्धेला आणला.
Okay, thank you. नमस्कार, मला जर आपलं नाव सांगू शकाल? ओके. आणि आपल्या जरा बैलांची मला नावं सांगा जरा. नंदिनी राजा. दोघांचा स्वभाव कसा आहे? दोन्ही शा- शांत आहेत. आतापर्यंत किती वेळा गुलालात आलेले आहेत काय? पहिलीच वेळ आहे. ओके. अं, त्यांची तुम्ही काळजी कशी घेता? ओके. अं, शेवटचा प्रश्न, तुम्ही त्यांच्यावरती किती प्रेम करता? प्रे ओके. अं, नमस्कार, मला जरा आपलं नाव सांगू शकाल का? ओके. अं, आपल्या बैलांची जरा नाव सांगू शकाल? अं, सोन्या कुठला? तो सोन्या. आणि पिंट्या हा इकडे पिंट्या आहे. अं, बैलांचा स्वभाव कसा आहे? अं, म्हणजे मारका आहे की शांत आहे? थोडा मारका आहे. ओके. मग त्याची काळजी कशी घेता तुम्ही? चांगली घेता. ओके. अं, आतापर्यंत आपले बैल किती वेळा गुलालात आलेले आहेत? ओके. आणि ह्या वर्षीतील पहिलं नांगरणी स्पर्धा झाली, त्यामध्ये काय तुमचा निकाल आला? एक नंबर, गावठीमध्ये एक नंबरचा निकाल आला तुमचा. ओके. अं, शेवटचा प्रश्न, आपण आपल्या बैलांवरती किती प्रेम करता? हां हां, पण ते शब्दात सांगू शकत नाही. Okay, thank you. नमस्कार, मला जर आपलं नाव सांगू शकाल का?
नमस्कार, माझं नाव मंदार संदीप पिलनकर, आरवली.
ओके. आपल्या बैलांची नावं सांगा मला जरा.
हा ह्याचं नाव राजा,
ओके
नवीन खरेदी, पहिलंच मैदान आहे.
ओके. आणि हा?
हा पप्प्या,
ओके. नवीनच अ, खरेदी आहे की जुनी खरेदी आहे?
ही जुनी खरेदी आहे. गेल्या वर्षी या मैदानात एक नंबर केलेला आहे या बैला.
ओके. अ, आणि आपली दरवर्षी आपली जोडी किती वर्षाचा ब गुलालात आहे?
आज कमीत कमी पाच वर्ष आहे मी.
आपल्या गुलालात चालूच आहे.
हो,
अ, आपण त्यांची काळजी कशी घेता जरा सांगाल मला?
काळजी खूप घेतो, कारण लागवड बिगवड टाइम टू टाइम द्यायला लागतं.
हां.
जरा जरी बैल उतारली तरी चढवण्यात लय वेळ जातो.
ओके. अ, त्यांना नांगरणीसाठी आणता की छकड्यासाठी पण वापरता?
बैल छकड्याला पण दोन मार्गीला वापरतो आणि नांगरणीला पण वापरतो आणि चिखलात जे शरीर असतात त्याला पण वापरतो.
हां. ओके. ओके. अ, शेवटचा प्रश्न की तुम्ही तुमच्या बैलांवरती किती प्रेम करता?
मी आमच्या बैलावरती खूप प्रेम करतो.
ओके. अं, नमस्कार, मला जरा आपलं नाव सांगू शकाल का?
नमस्कार. हा, यश महेंद्र खसे.
ओके, आपल्या बैलांचे नाव मला सांग समजतील?
हा. या बैलाचं पिंट्या नाव, याचं राजा नाव आहे.
याचं नाव राजा, याचं नाव पिंट्या.
हा, पिंट्या. हा.
ओके. अं, पुढचा प्रश्न, आता आपली जोडी किती वेळा गुलाला झालेली आहे?
आ- आतापर्यंत कायम गुलाला गुलालाच आहे. हा, चालूच आहे.
आपण आपल्या बैलांची काळजी कशी घेता?
आमचे म्हणजे लहान मुलासारखे असे सांभाळतो आम्ही. हा.
आता आपली शेतीची कामं आटपून आपण अं, ला- स्पर्धेला आलेलो.
हो.
ओके. आपण आपल्या बैलाच्या बैलावरती किती प्रेम करता?
आयटम पेक्षा जास्त करतो आम्ही प्रेम.
ओके. अं, नमस्कार, मला आपलं जरा नाव सांगू शकाल का?
चालेंद्र गणपत कदम, मुरडव.
अं, आपलं गाव कोणतं?
मुरडव.
मुरडव. आपल्या जरा बैलांची मला जरा नाव सांगू शकाल?
सरदार आणि ब्रह्मा.
सरदार. हा.
हा सरदार, तो ब्रह्मा.
ओके. आणि हा इकडे आहे तो
ब्रह्मा.
अं, तुम्ही बैलांची काळजी कशी घेता?
काळजी जशी आपण माणसाची जशी काळजी घेतो तशीच त्यांची पण काळजी घेतो.
ओके. त्यांना सराव काय काय देता तुम्ही?
सराव त्यांना नेहमी पोहणीला असतात उन्हाळची. आता अशी प्रॅक्टिसला चालूच असतात, रनिंगला.
अं, आतापर्यंत किती वेळा ग- गुलालात आलेली आहे?
गुलाल अं, दोन मार्गाला नाही म्हटलं तर दहा एक गुलाल झालेले आहेत.
ओके. त्या गुलालाची जोडी आहे.
हो.
ओके. अं, शेवटचा प्रश्न, आपण आपल्या बैलांवरती किती प्रेम करता?
खूप.
खूप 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 प्रेम करता.
हो.
ओके.
जेवढं
अं, आपण आपल्या बैलांवरती किती प्रेम करता?
जेवढं माणसावर करत नाही त्याच्याहून दुपटीने या बैलांवर करतो.
बैलांवरती प्रेम करता.
हो.
ओके. हे आपले मालक आहेत ना?
हो.
आणि आपण अं, जॅकी, बरोबर ना?
हो. स्वतःच मालक पण स्वतः, जाकी पण स्वतः, सगळं घरचं.
मालक पण स्वतः, जॅकी पण स्वतः. Okay, thank you. बैलांचा स्वभाव कसा मला सांगा?
एकदम साधा, निर्मळ.
दोन्ही बैलांचा.
हो.
हा, तो एकदम शांत.
हो.
ओके, thank you. हे बघा, माहिती देण्यासाठी कशी ओढत नेत आहेत ते. हे बघा, ही अशी मजा असते, तुम्ही पाहू शकता. नमस्कार, मला जरा आपलं नाव सांगू शकाल का?
साहिल विजय आंबवकर.
ओके. आणि आपल्या बैलाचं नाव कसं?
तुफान.
तुफान. आपण आपल्या
बैल काळजी चांगली घेतो.
बैल स्वभावाला कसा आहे?
बैल स्वभाव चांगला.
ओके. आतापर्यंत किती गुलाला मध्ये आलेला आहे तो?
बैल बिनजोड खेळायला आहे.
अं, चालूच गुलाल.
होय, चालू चालू सीझनला बिनजोडला खेळायला आहे.
ओके, ठीक आहे. हे बघा, इकडे असा नाश्ता चालू आहे सगळ्यांचा. कांदे पोहे काहीतरी आणलेले आहेत. तर आपण आलात कुठून? आरवली. मस्तपैकी आपल्याला इथे आता गरम गरम कांदे पोहे मिळालेले आहे. आपले सगळे आपले शेतकरी बंधूंनी आपल्याला दिलेलं आहे. खाऊन आता त्यांची माहिती घेऊया.
अ, नमस्कार, मला जरा आपल्या ग्रुपचं नाव सांगू शकाल का?
मग नखऱ्या ग्रुप आरवली.
आरवली.
हो
अ, आपल्याला जरा बैलांची माहिती मिळेल? बैलांची जरा नाव सांगा सांगा मला जरा.
हो. हा भैरव आहे.
भैरव.
हा, आणि हा नखऱ्या आणि तो सोन्या, छोटा सोन्या.
नमस्ते. आपण अ, किती वेळा गुलालात अ, आलेला आहात?
आतापर्यंत पाच सहा गुलाल झाले आमचे.
कंटिन्यू गुलालात आहातच तुम्ही.
हो हो.
बरोबर ना? त्यांची काळजी कशी घेता बैलांची मला सांगा.
काळजी म्हणजे आता
आपण बैलांची काळजी कशी घेता?
त्यांना पोहणी देणे, खायला घालणे सकाळी वगैरे.
ओके. ते ते हे करता.
हो.
आता आपल्यामध्ये एक ब- घाटी जोडी आणि एक ब- लातूर जोडी आणली की दोन्ही घाटी जोडी आहे?
दोन्ही गाडी.
दोन्ही घाटी जोडी.
हो.
आपलं गाव कोणतं म्हणाला?
आरवली.
आपली जोडी अ, छकड्याला पण पळवतो आणि नांगर नांगरणी पळवतो की कसं काय?
हो हो हो, छकड्याला पण बोलवतो.
छकड्याला आणि नांगरणी
नागर दोन्ही दोन्ही.
ओके. अ, तुम्ही तुमच्या बैलावरती किती प्रेम करता?
खूप जीवापाड.
जीवापाड प्रेम करता.
हो.
आपण आपल्या बैलावरती किती प्रेम करता?
खूप खूप.
तुला नांगरणी स्पर्धा आवडते काय?
हो.
नक्की?
हो.
मग शाळेत काय गेलीस तू?
शाळेत आली.
शाळेतून आली, डायरेक्ट मैदानावरती आली. आपण पाहू शकता किती मोठी मुलगी आज नांगरणी स्पर्धेला आलेली आहे. त्याच्या मागे आपण पाहू शकता बैल मोठमोठे आहे.
जोडीच्या जाकीनं आवाज दिल्याशिवाय किती वाजणार नाही.
दरवर्षी नंबरातील जोडी आहे ही.
जाकीने हात वर करायचा आहे. हात वर केल्यानंतर.
अ, नमस्कार, मला जरा आपलं नाव सांगू शकाल का?
मंगेश रमेश पालशेतकर, मुक्काम कोंडे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी.
ओके. ओके, आपल्या बैलांचं नाव कसं?
याचं नाव आहे राजकुमार, याचं नाव आहे शंकर.
सतरा त्रेपन्न मैदान या ठिकाणी अमोल काकांचं जोरदार एक जोडीवाले अजूनही रेकॉर्ड अबाधित
ओके. अ, त्याच्या बैलांचा स्वभाव कसा आहे?
बैलांचा स्वभाव एकदम सुंदर आहे दोन्ही पण.
आहे.
दोन्ही बैलांचा स्वभाव सुंदर आहे.
दोन्ही सुंदर आहे. हा, राज्यामध्ये यांनी दुसरा क्रमांक घेतला रत्नागिरीमध्ये प्रदक्षिणा कृषीचं,
अ,
अजून
ओके, दुसरा क्रमांक आलेला आहे.
त्याच्यामध्ये यांनी दुसरा नंबर घेतला कृषामध्ये. हा,
सातबंती जोडे सर्व मैदान एकोणीस एकोणीस ला लॉक झाले.
अ, पुढचा प्रश्न, आतापर्यंत आपलं बैल किती वेळा गुलालात आलेले आहेत? बैल आपले किती वेळा गुलालात आलेले आहेत?
ह्या बैलाचा ह्या बैलांचा पहिलाच आज मैदान आहे, म्हणजे पहिलाच मैदान आहे ह्या बैलाचं, नवीन मैदान.
दहाव्या नंबर वरती एकोणीस एकोणीस ला मैदान लॉक आहे.
ओके, आणि बाकी दरवर्षी गुलालात नेहमी असतातच.
हो, आहे.
मोजकेच जोडे पळायचे राहिले.
ओके.